हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो आजची सकाळ जरा निवांत आहे. सकाळचं तसं सर्व आटोपलेलं आहे. माझा स्वयंपाक, भांडी वगैरे सर्व आवरून झालेलं आहे आणि जस्ट आता नऊ वाजलेले आहेत आणि पिहूला स्कूलमध्ये वगैरे सोडायचं नाही आहे आज, म्हणून म्हणते मी जरा निवांत वेळ मिळाला मला. कारण पिहूला कसं आज अकरा वाजता स्कूलला जायचं आहे, कारण सायंकाळी ॲन्युअल डे आहे आणि त्याचीच काहीतरी थोडीफार प्रॅक्टिस त्यांना करायची आहे. सो इतर कामं माझे आवरून झालीत आणि इथे मी छान माझं आता संत्री एन्जॉय करते आहे. सोबतच सकाळचं छान कोवळं ऊन, या पक्ष्यांचा चिवचिवाट आणि इतकं छान म्हणजे वातावरण आहे की काय सांगू. पिहू अजूनही झोपलेला आहे, त्यामुळे मला डिस्टर्ब करणारं सध्या तरी कोणी नाही. सो त्यामुळे छान निवांत अशी मी माझी संत्री एन्जॉय करते आहे. आणि चालू आहे डोक्यात दिवसभर आज मला काय काय करायचं आहे आणि सुरुवात कुठनं करू, काय करू. कारण बघा आता बायकांच्या मागची कामं तर संपत नाहीत. आरोहीचं जरी आटोपलेलं असलं तरी पण पिहूची कामं आता उठेल तो, त्यानंतर त्याचं ब्रश, आंघोळ आणि बऱ्याचशा गोष्टी, त्यानंतर स्कूलला सोडायचं आहे, पुन्हा घ्यायला जायचं आहे, पुन्हा त्याला तयार करायचं आहे, पुन्हा ॲन्युअल डेसाठी. पण एवढंच नाही, त्या व्यतिरिक्त काल बाजार वगैरे आणला होता आणि तो मी अर्धा म्हणजे छान धुवून वगैरे ठेवला होता, अर्धा निवडूनही ठेवला, पण जे पालेभाज्या होत्या ना त्या निवडायला तितकासा मला वेळ नाही भेटला. सो चला आता तेच काम करते. ज्या फळभाज्या होत्या ना त्या तर मी तेव्हाच छान म्हणजे वॉश केल्यात आणि पाच दहा मिनिटांनीच व्यवस्थित ना पॅक करून ठेवल्यात. पण पालेभाज्यांचं काय होतं, त्यातलं पाणी जे आहे ते पूर्ण आपल्याला म्हणजे झरू द्यावं लागतं, कारण त्यामध्ये जर थोडासाही ओलसरपणा राहिला तर त्या सडतात. सो त्यामुळे मी त्या छान आधी धुतल्या, त्यानंतर पूर्ण पाणी झरू दिलं होतं, त्यानंतर पेपरमध्ये छान गुंडाळून फ्रीजमध्येच ठेवून दिलं होतं. आणि बघा त्यामुळे माझ्या पालेभाज्या अगदी जसेच्या तशा ताज्या तवाने आहेत आणि आत्ता ह्या मला निवडायच्या आहेत. आमच्याकडे ना मेथी फार आवडते सर्वांना. मेथीचे पराठे, मेथीची भाजी वगैरे म्हणजे भरपूर आवडून खातात. आणि मेथीच्या भाजीच्या एक दोन रेसिपीज ज्या आहेत मी तुमच्यासोबत शेअरही केलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे आपण भाजी केली ना म्हणजे मेथीसारखी न आवडणारी भाजी ही मुलं लहान मोठी सर्वच आवडीने खाऊन घेतात. खूप छान रेसिपी आहे बघा, मी शेअर केलेली आहे. त्याची त्याचा जो व्हिडिओ आहे ना मी या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला लावून देईल, तुम्ही जर बघितलं नसेल नक्की बघा. खूप छान बनते मेथीची तशी भाजी, अगदी ढाबा स्टाईल बनते.
आणि खूपच छान लागते बरं का, लहान मोठे सर्वच अगदी आवडीने खाऊन घेतात. आणि चला इथे माझा भाजीपाला तर झाला निवडून आणि आता मी तुमच्यासोबत शेअर केलेलेच आहेत जे काही फ्रीज ऑर्गनायझर मी बोलवलेले आहेत, त्यासोबतच ह्या बॅग्स पण फ्री आलेले आहेत, पण खरंच खूप युजफुल आहेत. आणि पालेभाजी ठेवण्यासाठीच जे आहे मी ते ऑर्गनायझर यूज करते, कारण त्यामध्ये जाळी असल्यामुळे ना पालेभाज्या त्यात खरंच अजिबात खराब होत नाही. आणि खूप दिवसाच्या म्हणजे यूजनंतर हा रिव्ह्यू देते आहे मी तुम्हाला, खूप मस्त आहेत. सर्व पालेभाज्या मी स्टोअर केल्या, ज्या एक्स्ट्राची होती मेथी वगैरे ती बॅगमध्ये स्टोअर केली, त्यामध्येही व्यवस्थित राहते ती. आणि माझं कसं असतं म्हणजे बॅगमधलं मी आधी यूज करून घेते, म्हणजे खराब व्हायलाच नको. आणि चला फ्रूट्स वगैरेही मी सर्व कट करून ठेवते, कारण कसं असतं आरोहीला खूप फ्रूट्स लागतात आमच्याकडे आणि येता जाता मम्मा कट करून दे, कट करून दे, मग ना कोणत्या कोणतं काम करत असलं नसतं मध्येच मला काही मागितलं की विनाकारण चिडचिड होते, मलाच काय मला माहिती आहे सर्वांना चिडचिड होते. सो त्यामुळे मी ना जे फ्रूट्स कट करून ठेवता येतात ते अशा प्रकारे व्यवस्थित कट करून ठेवते आणि त्यामुळे मग तिला जेव्हा लागलं ना तेव्हा ती इझिली जी आहे फ्रूट घेते आणि खाऊनही घेते. नाहीतर काय होतं आपण कामात असलो कंटाळा करतो द्यायचा आणि मुलंही मग कट वगैरे करायला पाहत नाहीत, मग ते म्हणजे खातच नाहीत आणि ते तसंच फ्रीजमध्ये पडून राहतं. आणि पपयासारख्या जे फ्रूट्स असतात ना मग ते सुकायला लागतात लगेच किंवा त्याचं पाणी वगैरे झरतं आणि फ्रीज खराब होतं. सो त्यामुळे कट करून ठेवलं ना फ्रीजही खराब होत नाही आणि आपलं फ्रूट जे आहे म्हणजे तेही खराब होत नाही, पूर्णतः खाल्ल्या जातं. आणि माझे व्हेजिटेबल्स म्हणजे निवडून फक्त मी गॅस ओटा साफ केला नाही तर पिहू इथे उठलेला होता. आज जरा म्हणजे लेटच उठला तो, कारण त्याला ना रात्रीपासून जरा खरखर होत आहे घशात. रात्री जरा होत होतं पण आता ना सकाळी उठला तेव्हापासून सतत खोकलत होता. आणि त्यासाठी मी काय करत असते म्हणजे त्याला औषधी वगैरे तर देतेच मी, सोबत घरेलू नुस्खे पण त्यावर मी म्हणजे यूज करत असते. सो इथे मी अद्रकचा ना जरासा रस काढून घेतला आणि त्यामध्ये मी ॲड करते आहे आता हनी. आणि यामुळे ना म्हणजे कितीही गळा असा कोरडा पडत असला किंवा खरखर होत असली ना तर लगेच आराम मिळतो, खोकल्यातही बऱ्यापैकी आराम मिळतो बघा याने. आणि मी त्याला ना म्हणजे सर्दी खोकला असो नसो आठवड्यातनं एकदा तरी द्यायचा प्रयत्न करते. त्याला म्हणजे मुळीच आवडत नाही हे सर्व, तिखट लागतं ना जरासं, त्यामुळे मी अद्रकचा रस जरा कमी टाकते आणि हनी भरपूर टाकते, तरीसुद्धा तो खाताना नखरे हे करतोच. पण मीही मग कधी प्रेमाने कधी लाडाने तर कधी रागवून जे आहे त्याला हे खाऊ घालतच असते. त्याला मी खूपदा जे आहे प्रेमाने समजून सांगते की बाळा हे असं असं आहे, तसं तसं आहे, हे तुझ्या हेल्थसाठी खूप चांगलं आहे, इतर औषधी किंवा अँटीबायोटिक घेतल्यापेक्षा, दवाखान्यात गेल्यापेक्षा ह्या घरच्याच जे आहे छान छान टेस्टी वस्तू जे आहे खाऊन आपली सर्दी पडवू शकतो. पण त्याला ना खरंच खूप मनवावं लागतं. आज मी म्हणजे माझा आटोकाट प्रयत्न केला, पण तो न रडायलाच लागला आणि त्यामुळे त्याला जास्त त्रास व्हायला लागला. सो मी ते ना जरा बाजूला ठेवलं आणि त्याला औषधीच दिली, कारण औषधी तो म्हणजे इझिली पिऊन घेतो, जास्त काही नखरे करत नाही. कारण खोकल्याची औषध जरा म्हणजे गोडसरच असते, टेस्टीच असते. सो इथे मी आधी त्याला मग खोकल्याची औषध दिली. इथे जरा त्याचे नखरे चालूच होते, पण घेतली त्याने. पण त्या बदल्यात ना म्हणजे बरंच काही माझ्याकडनं कबूल करून घेतलं, म्हणजे तुला माझ्यासोबत खेळावं लागेल. पण त्या बदल्यात ना त्याने म्हणजे खूप साऱ्या गोष्टी माझ्याकडनं कबूल करून घेतल्या. एकतर मला टी व्ही पाहू द्यावं लागेल, तुम तुला माझ्यासोबत खेळावं लागेल, मला ड्रॉइंगमध्ये मदत करावी लागेल वगैरे वगैरे. सो मी सर्व गोष्टी त्याच्या मान्य केल्या. त्यानंतर त्याने औषध पिली आणि त्यानंतर बराच वेळ आम्ही ड्रॉइंग केली, खेळलोत पण. आणि मुलांसोबत ना असं खेळणं किंवा त्यांच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये त्यांच्यासोबत असणं ना खरंच म्हणजे त्यांच्यासाठीही खूप गरजेचं असतं आणि आपल्यासाठीही. कारण तसा काही आपण स्पेशली असा त्यांना वेळ देत नाही किंवा त्यांच्यासोबत खूप असं खेळत नाही, कारण आपल्याकडे रिझन्स असतात, आपल्याला भरपूर कामं असतात, कामं झाल्यावर आपल्याला थकवा येतो, कधी कधी चिडचिड होते. सो या सर्व कारणांमुळे आपण मुलांना पाहिजे तसा वेळ देत नाही. मग मुलांना नुसते आपल्या मागे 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 करतात. पिहूचं तसंच आहे, त्याला जर वेळ दिला नाही ना तर तो मग सतत माझ्या मागेच करतो आणि त्यामुळे मग माझेही कामं होत नाहीत, त्या त्याच्यावरही चिडचिड होते. सो मी काय करत असते, म्हणजे त्याने म्हटलं खेळ की लगेच जे आहे खेळायला जाते. पाच दहा मिनटं त्याच्यासोबत खेळली की नंतर मी माझ्या कामाला लागते. म्हणजे तो पुन्हा जर माझ्या मागे मागे आला की मला त्याला म्हणताही येतं की पिहू मी खेळली ना बाळा तुझ्यासोबत आतापर्यंत, सो प्लीज आता मला त्रास देऊ नको वगैरे वगैरे. आणि तो ऐकतोही. पण जर सुरुवातीचा वेळ दिला नाही की तो मात्र मला त्रासून सोडतो. त्यामुळे मी सर्व कामं बाजूला ठेवले. छान खेळलो आम्ही, ड्रॉइंग केली आणि नंतर लाडा लाडात त्याला जे हनी आणि अद्रकचं मिश्रण केलं होतं तेही देऊन दिलं. आणि चला आता मी लागले माझ्या कामाला. बघा दोन तीन दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ केला होता, किचनचा काउंटर टॉप वगैरे ऑर्गनाईज केला होता आणि तेव्हा ही एक शेल्फही मी जी आहे आपल्या बेसिनच्या वर लावली होती. पण झालं कसं, तुम्हाला इथे दिसत असेल बघा, इथे ना जरा खरबड भाग आहे आणि त्यावर जी आहे ती हुक चिप म्हणजे स्टिक केल्या गेली आणि खरबड सरफेस असल्यानं तर त्या हुक्सनं निघून येतात. माझ्या आलं होतं तसं तेव्हा लक्षात, पण मला असं वाटलं की जास्तच काही खरबड नाही आहे, स्मूथच आहे, सो ती स्टिक होईल व्यवस्थित. पण झालं काय, म्हणजे दुसऱ्याच दिवशी जी आहे ती हुक निघाली आणि हे जे शेल्फ आहे सरळ खाली पडलं.
कधी कधी ना म्हणजे आपल्या थोड्याशा चुकीमुळे, हलगर्जीपणामुळे आपली भरपूर कामं वाढतात बरं का. आज माझ्यासोबतही तसंच झालं. त्या दिवशी जरा लक्ष देऊन ना तो सरफेस वगैरे व्यवस्थित चेक केला असता तर माझं हे काम एक कमी झालं असतं. आणि शिवाय माझी ही जी आता हुक इथे पुन्हा लागते आहे, कारण जी निघाली ना ती पुन्हा आपण स्टिक करू शकत नाही, ती वायाच गेली. ही दुसरी जी हुक आहे ते मला इथे पुन्हा स्टिक करावी लागत आहे. या म्हणजे शेल्फसोबत ना चार हुक्स आल्या होत्या दोन शेल्फसाठी, पण आता त्यातलीच एक हुक मी आता इथे यूज करते आहे. आणि पण आत्ता मात्र मी खूप जास्त खबरदारी घेतलेली आहे. आधी तर भिंत चेक केली व्यवस्थित आणि जास्त काही ऑप्शन नव्हतं माझ्याकडे, कारण ऑलरेडी एका साईडनं ती हुक स्टिक होतीच, त्यामुळे दुसऱ्या साईडची जी भिंत आहे ती आधी व्यवस्थित चेक केली, पूर्ण व्यवस्थित क्लीन केली, नंतरच ती हुक तिथे स्टिक केली. आणि आत्ता इथे फक्त मी ट्राय करते आहे की ही शेल्फ म्हणजे व्यवस्थित तिथे होल्ड होईल का नाही. आधी मी चेक केलं आणि ही जी शेल्फ आहे सरळ काढून ठेवली आणि पुन्हा तीन चार तासानंतर जे आहे मी तिला पुन्हा तिथे म्हणजे होल्ड केलं. आणि आत्ता जे आहे माझं जे काही सोप डिस्पेन्सर वगैरे आहे ते तिथे मी ठेवते आहे. या शेल्फमुळे ना खरंच म्हणजे जो बेसिंग एरिया आहे ना तो खूप नीटनेटका दिसतो, क्लटर फ्री दिसतो आणि दिसायलाही छानच दिसतो. चला आता फिंगर क्रॉस, होप की आत्ता तरी हे पडणार नाही आणि पुन्हा जर पडलं तर शेअर करतेच. तसं मी तुमच्यासोबत सुरुवातीला केल्यात मी चुका, पण यावेळेस मी सर्व चुका टाळलेल्या आहेत आणि पाहू आता किती दिवस टिकतं ते जागेवर. आणि मी यापूर्वीही म्हटलं म्हणजे आपल्याच हलगर्जीपणामुळे आपण आपले भरपूर कामं वाळवत असतो. आता बघा हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, त्यामुळे दररोजची वेगळी साडी, मग त्यावर वेगळी ज्वेलरी, बांगड्यानं ऑल that things आपण यूज करत असतो. मला तरी म्हणजे मेकअप किंवा ज्वेलरी वगैरे विअर करायला खरंच फार आवडते. साडी असली की मला हे सर्व गोष्टी लागतातच. सो दररोज ना या यामधनं हे माझं जे आहे हे ज्वेलरीचं कबड आहे. माझे सर्व ज्वेलरी सर्व जेवढी काही आहे ना यामध्ये आरामात बसते आणि दररोज ते काढल्या जात होती, खालची वर वरच्या खाली ना ते बॉक्सेस वगैरे ठेवल्या जात होते आणि त्यामुळे इतकं क्लटर झालं होतं यामध्ये. म्हणजे ही ज्वेलरी त्यामध्ये व्यवस्थित बसून जागा उरतेसुद्धा, पण आत्ता ना इतकं ते खालीवर झालं होतं की ती व्यवस्थित बसतही नव्हती आणि कबडही लागत नव्हतं. सो मी डिसाईड केलं की आधी हे आवरते, कारण पुन्हा संध्याकाळी काम पडणार आहे आणि सर्व वस्तू जागेवर असल्यानं की वेळेवर आपली घाईगडबड होत नाही, वस्तू आपल्याला लगेचच दिसतात. पण आत्ता झालं काल असं की मला ना माझ्या वस्तूच सापडतच नव्हत्या. सो मी कालच ठरवलं की उद्या आधी हे ज्वेलरीचं जे कबड आहे किंवा जो शेल्फ आहे तो मी क्लीन करते आणि आता तेच काम हाताशी घेतलेलं आहे. नेहमी ने म्हणजे नेहमीच ठरवते बरं का मी की वस्तू जागेवरच्या जागेवर ठेवील आणि मी ठेवतेही, पण होती घाई गडबडीत कधीतरी असं. आणि मुलांनी असं म्हणजे वस्तू जागेवर ठेवलं नाही तर आपण त्यांना रागवतो, म्हणजे रागवतो, ओरडतो. पण बघा आपल्याच्यानेही ह्या चुका होतातच कधीतरी आणि त्यामुळे मग आपला एक्स्ट्राचा वेळही जातो आणि मेहनतही करावीच लागते. सो चला आता बोलता बोलता मी जे आहे माझी ही सर्व सेल्फ रिकामी केली आणि पुन्हा जसे बॉक्सेस मी ठेवलेले होते अगदी तसेच जे आहेत अरेंजही केले. बघा माझ्याकडे ना हे तीन चार प्रकारचे काय म्हणू शकतो आपण मसाजर आहेत, पण मी कधीही माझी हेअर मसाज करायची असू देत किंवा फेस मसाज करायची असू देत बोटांचाच उपयोग करते. वेळेवर लक्षही राहत नाही आणि काढायचा वगैरे खरंच कंटाळाही येतो. सो चला आता म्हणजे बऱ्यापैकी जे आहे मीही माझं ज्वेलरीचं जो शेल्फ आहे अरेंज केलेला आहे. दिवसभर कामं केल्यानंतर आपल्याला असं वाटते की संपले बाबा आपली कामं, पण ना एक काम संपलं का दुसरं काम मात्र तयारच असतं. आता पिहूचे हे म्हणजे ॲन्युअल डेला जो डान्स आहे त्यासाठी मिळालेले कपडे आहेत आणि ते मी वॉश वगैरे केलेत आणि ॲक्च्युली याला प्रेस करायची काहीही गरज नाही, व्यवस्थितच होते. पण पिहूचं मात्र चालू होतं, नाही मला आयरन करून दे मम्मा तू, तसं मला घालायचंच नाही वगैरे वगैरे. त्याला समजून सांगितलं अरे नाही गरज त्याला फारशी. आणि तसंही ना म्हणजे annual function जे आहे पाच वाजता मुलांना बोलवलेलं आहे आणि माहीतच आहे पाच वाजता जरी बोलवलं ना स्टार्ट व्हायला साडेसहापर्यंत म्हणजे होतातच होतात. सो तुम्ही खेळून खेळून तसंही ते खराबच करणार आहे. मी त्याला बोलले पण तो काही ऐकायला तयारच नव्हता. खरं तर मला फार कंटाळा आला होता, पण तरी म्हटलं. आणि कंटाळा यायचं आणखी एक कारण काय होतं माहीत आहे, जे शर्ट होतं ना ते इतकं पातळ होतं की मला ना आयरन करायची भीतीच वाटत होती. म्हटलं चिपकून वगैरे गेलं की फालतू म्हणजे पैसे भरावे लागतील. सो मग लक्षात आलं की आपण पेपर ठेवून जसं साड्या प्रेस करतो तसंच हे करूयात आणि मी तसंच केलं. अगदीच पूर्णच शर्ट जे आहे त्यावर असा पेपर अंथरला आणि व्यवस्थित प्रेस करून घेतला. आणि त्यानंतर ही बरीचशी कामं होती ती आवरली. सायंकाळचं जे आपलं झाडणं पुसणं वगैरे होतं ते, आणि लगेच जे आहे पिहूला रेडी करायला घेतलं. बघा आज पिहूचा ॲन्युअल डे आहे, त्याला डान्स करायचा आहे. छान गाणी पण खूप मस्त आहेत आणि डान्सही माझा पिहू छान करतो बरं का. म्हणजे तो ना असं स्टेजवर गेले की लाजतो जरा, माहीत नाही आज कसा परफॉर्म करेल, पण घरी जेव्हा तुम्हाला करून दाखवायचा ना सर्व स्टेप अगदी लर्न आहेत त्याच्या आणि एक्सप्रेशन गाणं पण म्हणतो छान करतो. पण स्टेजवर जरा तो लाजाळू असल्यामुळे म्हणजे तितकंसे हंड्रेड पर्सेंट येईल का नाही मला माहीत नाही. सो बघा असा माझा पिहू रेडी झालेला आहे. ड्रेस थोडासा लूज आहे पण तरी क्यूट दिसतो आहे. आणि बघा मुलां मुलं किती लवकर रेडी होतात ना, काही जास्त एफर्ट्स घ्यावे लागत नाहीत. याच जागी जर आरोहीचा डान्स असता तर एक दोन तास मला तिलाच द्यावे लागले असते. मेकअप तसा मी तिचा फारसा करत नाही, पण हेअरस्टाईल वगैरे करायला भरपूर वेळ लागतो. पिहूला छान रेडी केलं आणि लगेचच जे आहे पिहू घाई करायला लागला, चल मम्मा चल मम्मा, कारण त्यांचा रिपोर्टिंग टाईम हा पाचचा होता.
पण मला माहीत होतं जाऊनही फायदा नाही, तर काही प्रोग्राम स्टार्ट होणारच नाही.
इतक्या लवकर.
सो मी त्याला आधी सोडून आले आणि बरीचशी कामं होती बाकी ती आटोपली आणि पुन्हा जे आहे आम्ही स्कूलला गेलोत आणि त्यानंतरही अर्ध्या तासाने कार्यक्रम सुरू झाला आणि कार्यक्रमाची सुरुवात ऑबियसली गणपती बाप्पाच्या म्हणजे गाण्यानी झाली आणि सर्व वातावरण इतकं छान झालं ना, कारण गाणंही खूप छान होतं आणि मुलांनी परफॉर्मही खूप छान केला. आणि ही बघा छोटी छोटी मुलं आहेत के जी टूची आणि मोबाईल हातात घेऊन ना छानसं ते गाणं नाही का, हम तेरे बिन कहीं रही नहीं सकते, त्या गाण्यावर यांनी डान्स केला. म्हणजे मोबाईलला डेडिकेट होतं ते गाणं आणि खरंच मस्त वाटलं. आणि त्यानंतर बघा हा माझ्या pihuचा डान्स, म्हणजे मला अपेक्षा नव्हती की पिहू इतका छान कॉन्फिडंटली करेल म्हणून, कारण तो लाजतो आणि मुलींसोबत तर जरा जास्तच लाजतो, पण आज त्याने खरंच खूप छान परफॉर्म केलं. आणि जे कोरिओग्राफर होते ना त्यांनी म्हणजे गाणेही खूप छान सिलेक्ट केले होते, त्यामुळे मुलांनाही ना जरा जोश येतो गाणे ऐकून आणि मुलं छानच, आणि छोटे मुलं कसे थोडेफार जरी हल्ले डुलले ना तर छानच वाटतं, खूप क्यूट वाटतं. आणि सर्वात शेवटी ना म्हणजे टीचर स्टाफने जे आहे त्यांच्या स्टुडंटला हे छान एक सरप्राईज दिलं, छान डान्स केला आणि मुलं तर म्हणजे टीचर्सला असं डान्स करताना पाहून खूपच जास्त खुश झालेत आणि मस्त एन्जॉय केलं त्यांनी. त्यानंतर तिथेच जे आहेत काही स्टॉल लागलेले होते, सो तिथनं आम्ही छान म्हणजे बरेचसे ऑप्शन होते तिथे, पण डोसा आमचा ऑल टाईम फेवरेट आहे. सो काही डोसे घेतलेत घरी पार्सल, म्हटलं घरी जाऊन स्वयंपाकाचं टेन्शन नको. आणि चला आता व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर छान छान कमेंट करून नक्की सांगा. बाय.